प्रश्न पहिला, क्षयरोगाचा प्रसार मुख्यतः कशामुळे होतो? पर्याय आहे ए दूषित अन्न, बी दूषित पाणी, सी हवेमार्फत, डी मच्छर. तर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी हवेमार्फत. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, हिवतापाचा प्रसार कोणत्या मादी मच्छरामुळे होतो? पर्याय आहे ए डास, बी ॲनोफिलिस, सी टिक्स, डी डेंग्यू मच्छर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ॲनोफिलिस. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे, डेंग्यू या आजारात शरीरात कोणते पेशी कमी होतात? पर्याय आहे A R B C, B W B C, C platelets, D haemoglobin. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी प्लेटलेट्स. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्यासाठी चौथा प्रश्न आहे, काळ्या ताप या नावाने कोणता आजार ओळखला जातो? पर्याय आहे A cholera, B malaria, C typhoid, D dengue. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मलेरिया. तुमच्यासाठी प्रश्न पाचवा, कोणत्या आजारामुळे साखर पातळी नियंत्रणाबाहेर जाते? पर्याय आहे ए मलेरिया, बी मधुमेह, सी टायफॉईड, डी क्षयरोग. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मधुमेह. आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, AIDS हा आजार कोणत्या विषाणू? पर्याय आहे A H I V, B H one N one, C corona, D rota. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए एच आय व्ही. प्रश्न सातवा, कोरोना व्हायरसची लागण प्रामुख्याने कशामुळे होते? पर्याय आहे ए दूषित अन्न, बी हवेमार्फत थेंबांमधून, सी प्राण्यांपासून, डी फळांमुळे.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी हवेमार्फत थेंबांमधून. तुमच्यासाठी आठवा प्रश्न आहे, टायफॉईड या आजाराचा प्रसार प्रामुख्याने कशामुळे होतो? पर्याय आहे ए दूषित पाणी व अन्न, बी मच्छर, सी श्वसन, डी जनावरांच्या स्पर्शाने. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए दूषित पाणी व अन्न. तुमच्यासाठी नववा प्रश्न आहे, चकत्या सांधेदुखी हा आजार प्रामुख्याने कोणत्या वयोगटात आढळतो? पर्याय आहे ए बालवय, बी किशोरवय, सी प्रौढ, डी वृद्ध. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी वृद्ध. प्रश्न दहावा, जपानी इन्सेफ्लायटिस या आजाराचा प्रसार कशामुळे होतो? पर्याय आहे ए अन्न, बी मच्छर, सी कुत्रा, डी साप. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मच्छर. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, लस टोचून टाळता येणारा आजार कोणता आहे? पर्याय आहे ए हिवताप, बी क्षयरोग, सी सांधेदुखी, डी मधुमेह. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी क्षयरोग. तर असेच दररोज नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.